आज जो निकाल झाला आज न्यायमूर्तींनी सांगितलं की तपशीलवार जो आदेश आहे तो मी नंतर वेबसाईट वरती अपलोड करतो पण तत्वता मंजूर करत आहे एक त्यामुळे आदेश द्यायला कदाचित एक दोन दिवस जातील कारण न्यायमूर्ती पण व्यस्त आहेत ही वस्तुस्थिती आहे दुसरी गोष्ट मागण्या तीन होत्या एक या केसमधल्या आरोपी अमोल काळे आणि शरद कळसकर या दोघांच्याही अटका साधारण दोन हजार अठरा एकोणीस मधल्या म्हणजे सात वर्ष झाली तरी आ, केस संपलेली नाही आणि जामीन मिळत तर सत्र न्यायालयाने जामीन फेटाळल्यानंतर यावर्षी आम्ही ते उच्च न्यायालयात ते दाखल केलेले जे आज झालेले आहेत आणि दुसरं डॉक्टर सिंह तावडे म्हणजे जे ई एन टी गोल्ड मेडलिस्ट सर्जन जे ह्या केसमध्ये दोन हजार सोळामध्ये अटक झालेले दोन हजार अठरामध्ये सत्र न्यायालयाने त्यांचा जामीन मंजूर केला उच्च न्यायालयात न्यायालयासमोर सरकारी पक्ष गेला ते म्हणाले हा रद्द करा पण उच्च न्यायालयाने ते काही ऐकलं नव्हतं की याच्यात काय रद्द करण्यासारखं नाही मग सरकार परत खाली आलं की आम्ही इथे ट्राय करतो आणि सत्र न्यायालयाने स्वतःच दिलेला जामीन परत फेटाळला आणि त्यांना सोळा जुलै दोन हजार चोवीसला ला परत आज जायला लागलेला आता वर्ष होऊन गेलं तर आम्ही युक्तिवाद असा केलेला की हा अन्याय आहे म्हणजे एकदा सत्र न्यायालयाने निकाल दिला आणि या केसमध्ये इतक्या विसंगती आणि परस्पर विरोधी गोष्टी आहेत की ज्या खालच्या न्यायालयाने एकदा कन्सिडर केल्यावरती परत स्वतःच आपलं म्हणणं बदलू नाही शकत म्हणजे निकाल एक आणि स्पेसिफिक असला पाहिजे आणि या केसमध्ये एकूण पोलिसांचं जी चार्जशीट बघितली तर तीन वेगवेगळी वेग मॉडेल्स आहेत पहिलं मॉडेल ते म्हणतात हे दोन आरोपी समीर गायकवाड आणखीन एक मग दुसरं म्हणतात सारंग अकोलकर आणखीन एक आणि मग म्हणतात सागर लाखे त्यांचा जो स्टार विटनेस आहे तो सांगतो ते अजूनच तिसरे मी नक्की कोण हे त्यांनाच कन्फ्युजन आहे ही परिस्थिती आम्ही न्यायालयासमोर सगळी दाखवली आणि त्याच्यातून हा जामीन मंजूर झालेला आहे अर्थात मी आज सगळ्या तुमच्या सोबत असलो तर याच्यात एक मोठी वकिलांची टीम लढत होती कारण हे भगव्या दहशतवादाच कुठेतरी नॅरेटिव्ह बनवायचा प्रयत्न होता सिनियर वकील नितीन प्रधान शुभा खोत पुष्पा गणेवाला सिद्धविद्या मी असे अनेक वकील ह्याच्यात होतो एक मोठी टीम यांनी काम केलेलं आहे ही गोष्ट नाही हे तीन जर बाहेर पडले तर दोन त्यांच्या म्हणण्यानुसार एपिंग आहेत तर बाकीचे सगळे आरोपी आता बाहेर आले असं म्हणत आता प्रकरण असं आहे की पाच वर्ष सरकार म्हणजे देशाच्या इतिहासातली कदाचित ही पहिली अशी केस आहे की आरोपपत्र सरकार दाखल करतं आणि मग सरकार हायकोर्टात जात की केस चालवू लागतात मग केस लवकर चालावी हे सरकारचं कर्तव्य आहे पण सरकार, सरकार पाच वर्ष तसं बसून राहिलं त्या केसवर दोन हजार सोळा ते साधारण दोन हजार एकवीस सरकारने खटला चालवू दिला नाही त्याच्यानंतर दोन हजार तेवीस पासून खटला सुरू झाला आता साधारण पस्तीस चाळीस साक्षीदार झालेले आहेत आणि त्या साक्षीदारांची कथनं मला वाटतं हल्ली तुम्ही कोण सेशन कोर्टात काय सुरू आहे हे ऐकायला येत नाही पण आवर्जून या मागे एक साक्षीदार आला जो कम्युनिस्ट पक्षाचा अध्यक्ष होता जिल्हाध्यक्ष पण तो कुठला काळ अध्यक्ष होता हे त्याला माहीत नाही कार मार्क्स कोण याच्याबद्दल त्याला काही सांगता आलेलं नाही अशा बऱ्याच गोष्टी आज कोर्टात सुरू आहेत अर्थात आम्ही बचाव पक्षाचे वकील असल्यामुळे रोज हे सांगू नाही शकत की काय सुरू आहे पण तुम्ही जर येऊन बघितलं तर ह्याचं काय सुरू आहे कोर्टात हेही कळेल म्हणजे दहा वर्षापूर्वी ज्या जोराने त्या बातम्या लागत होत्या की हेच ते खरे कोणी हेच ते खरे कोणी आज काय सुरू आहे हेही लोकांना कळावं एवढंच मी सांगेन पोलिसांच्या खरं पोलिसांनी हे मान्य करायला पाहिजे कुठेतरी की उच्च न्यायालयात जी मॉनिटरिंगची याचिका सुरू होती त्याच्यामुळे दबाव येऊन त्यांनी असंच काहीतरी तपास करायचा केल्याचं दाखवायचं असं झालंय का हा खरा प्रश्न आहे कारण तुम्ही एकदा ते काय वेब सिरीज किंवा पिक्चर असतात पार्ट वन पार्ट टू पार्ट थ्री येतो तपासाच्या असे एडिशन्स नाही होऊ शकत जे एरवी केसेसमध्ये नाही झालेलं इथे झालंय त्यामुळे कुठेतरी फक्त मीडिया ट्रायल होते फक्त कुठेतरी आंदोलन होतात आणि मग कोणालाही पकडा हिंदुत्ववादी विचारांचा कोणाला तरी पकडा पण पकडा असं प्रेशर निर्माण होऊन हे होतंय का हा मला प्रश्न आहे त्या टिप्पणीवरती आता आदेश आल्यावरच कळेल पण ऍट द सेम टाईम मी हे सांगतो की ज्या सहा जणांचे बेल आधी मंजूर झाले जस्टिस किलोर यांची ऑर्डर आहे ती त्यांनी स्पष्ट सांगितलं की हा जो यांचा स्टार विटनेस आहे हा हा कितपत विश्वासार्ह आहे याचा मला आत्ताच प्रश्न आहे म्हणजे त्याच्या विश्वासार्हतेवरती उच्च न्यायालयाने आधीच प्रश्न निर्माण केलेले आहेत ही वस्तुस्थिती आहे